Hey hello friends, welcome back to our vlog. आणि आपण आलो इकडे फणस काढण्यासाठी. आम्ही तुम्हाला दाखवते समोरचा व्ह्यू इतका सुंदर आहे, जस्ट अमेझिंग. हे आणि अमृतदादा पुढे गेलेत आणि आता मी चालले एकटेच चालत चालत बांधावरून. फणस, नारळ, केळी, चिकू, आंबा सगळंच आहे. बापरे, जाऊ दे, मी तुम्हाला जवळून दाखवते फणस. बापरे.
येत.
आजी आजोबांची पुण्याई आहे. चाफ्याची फुलं, गुलाबी रंगाचा चाफा, गेट. चला.
हो, हे अननस.
हा अननस ना, मला अननस दाखवते. अननस, पायनॅपलचे झाड आहेत इकडे, खूप आहेत, बागच आहे पायनॅपल, अननसच्या झाडांची बाग. आणि बघा किती अननस आलेत.
केळी, हा केळी.
केळीचा घडा. आणि या डोंगरांच्या मध्यभागी हे farm house type, farm house नाही म्हणू शकत, एक आजी आजोबांनी बनवलं हे सगळं, झाडं वगैरे सगळी फळं झाडं.
कुठे कुठे गेलास?
आणि आमची स्कूटी तिकडे खाली लावले.
काढले का? पण काढले.
आता आम्ही आलो फणस बघायला. आणि इथे ते लोक राहतात.
सुट्टी आहे ना, लग्न होतं ना ते पोराचं, मग तिथं आलो, बोला सुट्टी आहे, जाऊन येतो.
असं एक झोपडी टाईप बनवलंय त्यांनी. किती अननस आहे.
ए आंबा बघ.
अननसचं फळ म्हणजे रिअलमध्ये मी एवढ्या जवळून पहिल्यांदाच बघितलं असेल. झाडं बघितलेत पण फळ असं म्हणजे झाडाला लाग लगडलेलं फळ पहिल्यांदाच बघितलं.
तो आंबा केसर आंबा बघ, केसर आंबा पिकलाय बघ, तो पण खाल्लाय. इकडे पण बघ मोठा आंबा.
आणि ते वरती केशर आंबा. इथे किती मस्त शांत वातावरण आहे, फक्त पक्ष्यांचा किलबिलाट आहे.
बोललो ना आपण जायचं.
शहरी जीवनात फक्त गाड्यांचा आवाज येतो ऐकू, हॉर्न, पोल्युशन. पण गावा ठिकाणी एकांत, निसर्ग, पक्ष्यांचा किलबिलाट, भारी एकदम. आणि आता मी तुम्हाला पेरूचं झाड दाखवते. किती पेरू आलेत त्या झाडाला. कुठेतरी पेरू पिकलाय, कारण वास होते पेरू पिकल्याचा.
तो बघ तिकडे.
<laughs> घेऊ.
अमृत पेरू किती अमृत. ना मग
तो तो काढ, तो जास्त पिकलाय.
आणि
हा तो नको काढू.
हा वाला
तो काढायला असेल तर काढ.
असंच काढते मी घरी घेण्यासाठी.
पण तो पण नाही. तो पण काढ.
आणि वासावरून ओळखलं की पेरू इथे कुठेतरी पिकलाय, तर मी हे दोन पेरू घेतले, दोन पेरू घेतले मी.
पाय घसरा
चला आता अजून पुढे जाऊयात. हे लोक मला काय काय दाखवत आहेत, मला तर खूप भारी वाटलं, म्हणजे एकदम
तिथे पण एवढ्या दिवस आंबे असतील तुला
दिवसच माझा चांगला जाईलच.
फणस बघ.
तुला ना मला वाटतंय अगोदर आणायला पाहिजे होती. कधी माहितीये का, या पंधरा दिवसापूर्वी जाम आंबे आहेत तेव्हा.
कधी तेव्हा खूप आंबे असतील ना इकडे.
मग मी किती वेळा आलेलो आहे बघ.
आणि आता मेन गोष्ट हे घ्या.
फणस.
पुढे
आणि मेन गोष्ट म्हणजे आता फणस जे आम्ही घेण्यासाठी आलोय, एवढे खाली नाही जाणार.
इथे जाणार पाहिजे. पाय चप्पल बघ दर्शन, तू असं आतमध्ये जाऊन त्या फणसाला हात लाव.
केवढे मोठे फणस आहेत, बापरे. आपणच काढायचे का हे?
नाही ते काढलेच त्यांनी आंबे.
मग ते बोलले बघून घ्या काय फक्त.
आपण मी दररोज येतो फिरायला, मी आलो का जाम फिरतो. त्यांना माहिती याला जाम सवय आहे फिरायची.
<laughs>
तरी ह्या वर्षी ना पल्लवी तो मोठा आंबा नाही आला. हा एवढा मोठा एक आंबा येतो राजापुरी हापूस.
राजापुरी हापूस कुठे आहे?
तो ती बाहेर त्या साईडला यांची कलम त्या साईड त्या हापूस त्या एरियाला तिथं झाडं दिसतात ती बारकी बारकी तिथं.
हा हा खाली आहे का?
पण एक एक आंबा एक एक आंबा एवढा मोठा येतो तो. जाम भारी आंबे ते. पण यावर्षी त्यांचा आला नाही आंबा तो.
जाम म्हणजे ही आमच्या कोकणातल्या लोकांची हे उत्तर कुठला कोकण आहे आपला? रायगड म्हणजे उत्तर ना? मग
रायगडच टाकतो आपण.
रायगडच्या लोकांची हे आहे ती जाम जाम भारी.
झाडं तुटली ते वाऱ्याने. झाडं तुटली आंबा.
ते एक गोष्ट सांगते, कोकम,
हे बघ ना कशी रस्ता रस्ता रस्ता.
कोकमाचं झाड
त्यांचीच आहे का दुसऱ्यांची आहे?
हो त्यांचीच आहे, पण मी दरवेळी नेतो.
हे दिसते ना समोर, हे कोकमाचं झाड आहे. आता
वरतून रोड नाही ना?
रस्ता रस्ता मला वाटतं त्या साईडने रस्ता असेल रे.
आपण चाललोय तिकडं कोकम काढायला, आणि एकदम पूर्ण जंगली रस्ता आहे एकदम.
ते दर्शन रस्ता त्या साईडने
हा.
रस्ता शोधायचा आपल्याला कुठून जायचं ते.
असेल
कुठून त्या साईडमध्ये?
तिकडून वरनं.
इकडून ह्यांच्या इथूनच का?
हा तिथनं तो रस्ता त्या इथे दर्शन.
ह्यांची नसेल.
काय बसण्यासाठी अरेंजमेंट केलं, ज्यांना कोणाला निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घ्यायचा असेल ना, ते सगळे लोक इथे येऊन बसू शकतात. फणसाची झाडं.
कोकणात गौरीसाठी जी फुलं आणली जातात ना गौरी पूजनला, तशीच फुलं आहेत सेम टू सेम, फक्त इकडे आहे ना त्याचा कलर चेंज झाला.
तिथनं जायचं ना वरनं.
तुम्हाला दाखवते. अजून जास्त मोठे पेरू आहेत, चला बघूयात.
आणि हा पण खाल्लाय वाघळ्याने.
ते बघ वरती आणखी मोठा पेरू आहे. झाडं, पळस पळस साग.
सोडून खालचा रस्ता आहे.
ए थांबा, मला घेऊन जा इकडं. ती
चालून इकडं चालून जाऊ.
कुठून आहे रोड? आहे का रोड तिकडून?
ते फांदी टाकलेली
ए ही कोणती फुलं आहेत?
तुला माहिती आहे. लाभर पण आंबे इथे आंबे
पण कधीच रानात फिरायला आली नव्हती, आज पहिल्यांदाच आले. पण येऊन एवढं भारी वाटतं मला एकदम, म्हणजे स्वर्ग सुख आहे निसर्ग म्हणजे आपला. वेगवेगळ्या प्रकारची फळं झाडं, वेगवेगळ्या प्रकारची फळं झाडं, फुल झाडं आहेत, औषधी वनस्पती.
उडी मारतो यायला लागेल.
आणि पेरूचं झाड बघा कुठे उगवलं इकडे. कसं यायचं आता इथून? फळ खाण्यासाठी एवढे कष्ट घेत आहेत हे लोक. कोकम,
बरं पडेल पाहिजे तर, कारण तू निघाल तरी इथे काटे खाली जाणार.
त्याला पण खूप काटे दिसत आहेत मला. काट्यांचं कुंपण लावलंय, त्याच्यावरून जायचंय. कोकम खाण्यासाठी चाललोय. मी पण करते डेअरिंग. चला बघूयात, जाऊन बघू.
उभा
आम्ही ते कंपाऊंड क्रॉस करून आलो,
चाललेलो आहे.
इतक्या उंचावर आलो आम्ही. आता दाखवते मी तुम्हाला किती वरती आलो ते. हे बघ कुठे गाव आहे आमचं, तिकडे. आता इथे अजून एक कुंपण आहे आणि कोकमाच्या झाडाजवळ पोहोचलो आम्ही आता. भूषणने हात दिला मला, बघा.
आता आम्ही पाय पाय नीट दे.
हो येते बरोबर, काळजी नका करू. ऊन झालंय, जंगलात आलोय ना.
ट्रेकिंगला आल्याचा फील दिलास रे अमृत दादा तू. या रस्त्यातून चालत चालत आलो की मेहनत घेतली फळ खाण्यासाठी.
काय सांभाळून टाकलं
काटेरी कुटेरी
आमचा सगळा एरिया आता झाड कुठे होतं? हा बघ समोर.
खालून झालं.
खालून नको, खालून माती भिजून झाली बघ.
या काट्याकुट्याच्या रस्त्यातून कोकमाच्या झाडाजवळ पोहोचलो
हे बघ पल्लवी,
आणि
हा बघ, हा बघ, एक दोन ते बघ, काढ आता.
कोकम
कलर काढ आता तिथे खाली पण आहे.
मोबाईल दे माझ्या.
खाण्याच्या आतून.
हे बघ, काढ, हे बघ.
पल्लवी पल्लवी कोकम काढ सुरुवात करतो आता. काढतेस काय?
हा बा बघ, हा तो काढ.
हे काढतेस काय? बघ
हा थांब, ते जवळ आहेत.
तिकडे पण जवळ आहेत.
हा तो पण जवळ आहे.
थांब थांब थांब, मला एक व्हिडिओ दे.
मी काढू इथला.
हो काढा.
हे बघ इथे दोन येतात, तूच काढ.
सोलं बनवायला घ्या आपल्याला कोकम.
तो घे.
आणि हे कोकमाचं फळ.
हे पल्लवी इकडे ना, पल्लवी जाम, पल्लवी पल्लवी जाम बघ समोर किती आहेत बघ.
बापरे,
तिथे जा, ते काढतो आम्ही जा.
खाली चला कोणतरी माझ्यासोबत, एकटी नाही जाणार मी.
पल्लवी ह्या साईडला तू उभी राहा आणि काय करायचं कर. बघ किती आहेत बघ. नक्कीच मी बारकी पिशवी आणली मोबाईलला.
सोलं पडलेत कोकमाची, सडा पडला
आणलीस तुझं घे, घे.
आणि
मला डाऊट आलेला आपल्या भेटते तर भेटतील बोललो.
ही घे ना, हे घे ना.
कोकमाचं
टाक बघ. हे पण टाक त्याच्यात.
आणि कोकमाचं फळ तोडते. ह्याचं घरी जाऊन कोकम बनवेन, सोलं बनतील.
हो
आणि हे असं तोडल्यानंतर असं दिसतंय,
हो हा
आतमध्ये बी खा, गोड लागते बघ पांढरी ती,
त्याच्यापासून बटर बनतं.
ती भारी लागते गोड.
ई माझं कोकम खाली पडला.
आणली
पिशवी नाही आणली.
आणले.
अरे नशीब मी हे आणले,
तूच रे तूच हुशार आहेस.
मी मोबाईल भिजायला नको म्हणून ते आणली. पण विचार केला आपण इकडे आलो नंतर.
<laughs> हो ना रे,
आता विचार केला तरी आपण गेलो भेटणार.
एवढे जास्त कोकम काढलेत आम्ही.
अरे
दरवेळी येतो ना, दरवेळी नाही भेटत. त्यावेळी आलो तर की
हा ते आजही कोकम खाल्ला तुम्ही?
हम्म
बघू एक मला.
चाललो खाऊन दात पिऊ आंबडा हे
हम्म
हां
होतील पूर्ण.
चाल नको बा, फक्त बी खा.
म्हणल्या बघू,
वाईट वाईट आहे ना.
ह्याची बी मी टेस्ट करते आता.
घरी पण लावू हा झाड बी.
हम्म
घे.
हम्म.
बी <laughs> कोकमची बी खाल्ली, मस्त गोड गोड लागली. घामाघूम झालोय खूप आम्ही.
इकडे पांढऱ्या
आलो ना दोन मिनिटं ना.
<laughs> घामाघूम झालोय पण रिलॅक्स एकदम. अवताराशी काय मतलब नाही, आनंद घेणं महत्वाचं कोणत्या पण परिस्थितीत. <laughs> एवढ्या काट्याकुट्यातून प्रवास केला आम्ही, पण तो सफल झाला. हा कोकम काढले खूप पिशवी भरून. एवढे घेऊन जाणार आहेत ना आपण.
ठीक आहे, ठीक आहे. मग कशासाठी काढलं?
अरे तसं ना
हो.
नाही, एवढे एक्सायटेड झालेले की मला काट्याकुट्यातून घेऊन एवढे कोकम काढलेत.
अजून पलीकडे झाले. तिथं आतमध्ये गेले सगळे. हे बघ आताशी आंबे येत आहेत, हे बघ सुरुवात बघ.
काजूचे छोटे छोटे बोंडे, काजूची बी आणि असेच
आणि अजून काजू यायचे आहेत, तर एकदा आता चालू झाले ते.
काजू आले नाही अजून.
आपण त्यामुळे पाऊस लवकर पडलाय ना.
मधुमतीची फुलं. इकडे आजी आजोबा दोघेच राहतात आणि यांनी
आहेत का कोकम आहे
आहे पण ती जाम वरती
त्यांनी ही बाग फुलवले सगळे.
इथे आम्हाला त्या फांदीला माझे
नाही होय हाच.
नाही, आता चीक नाही राहिलं त्याला.
म्हणून कोयता घे.
बाबा कोयता जरा दोन मिनिटं बघू.
ती पण
हे बघ ना आहे
काप रे अजून.
असं कापायचं.
खाऊ. हे बघ
चांगलं आहे.
चांगलं आहे मग काय. खाऊन बघ आणि हा
ते घोडे जाम आपण खायचं काय खायचं का
<laughs>
ते जाम गोड लागते
न्या घरी खा मग.
हम्म.
गोड्या.
आता मी आपला ब्लॉग एंड करते. हा तो कुत्रा आहे जो येता येता माझ्या पायात धावत आला आणि माझ्या पायात येऊन गुंतला. खूप घाबरली होती मी, पण आता तो किती इनोसंटली बसला इथे. ओके, ब्लॉग एंड करते. बाय.